सर्वपक्षीय रस्ते संघर्ष समिती पालघर व ठाणे जिल्हा जाहीर खुलासा देत आंदोलनाची पुढील दिशा ठरवणार. सर्वपक्षीय संघर्ष समितीचा संयोजक म्हणून विश्वनाथ पाटील यांनी जाहीर खुलासा करत सांगितले की, पालघर व ठाणे जिल्ह्यातील रस्ते पूर्णपणे उखडून वाहतुकीसाठी निकृष्ट बनल्याने दळणवळण व्यवस्था पूर्णपणे कोलमडली आहे. विशेषतः मनोर, वाडा, अंबाडी ते भिवंडी तसेच तानसा, अघई, पाच्छापूर ते भिवंडी या रस्त्यावर अनेक निरपराध नागरिकांचे बळी जात आहेत. भ्रष्टाचाराने परिसीमा गाठल्याने मानवी जीवन भ्रष्ट कंत्राटदार व अधिकारी यांच्या अभद्र युतीमुळे जनता मेटाकुटीस आल्याने अनेक सर्वपक्षीय पदाधिकारी व नागरिक तसेच समाजातील जाणकार व्यक्तींनी विनंती केल्यामुळे दोन्ही जिल्ह्यासाठी एक सर्वपक्षीय कृती समिती स्थापन करण्यात आली. त्याचे संयोजन सर्वानुमते माझ्याकडे देण्यात आले आहे. दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी जव्हार येथील जनता दरबारात एक सर्वपक्षीय नेत्यांच्या सहीचे पत्र माननीय पालकमंत्री गणेशजी नाईक व जिल्हाधिकारी माननीय इंदुराणी जाखड मॅडम यांना देऊन बेमुदत आंदोलनाचा इशारा देण्यात आला. त्याच दिवशी विषयाचे गांभीर्य लक्षात घेऊन माननीय नामदार गणेशजी नाईक, जिल्हाधिकारी माननीय इंदुराणी जाखड यांनी तातडीने जनता दरबारात व तदनंतर माझ्या निवासस्थानी सर्वपक्षीय शिष्टमंडळाचा आदर ठेवून वरिष्ठ स्तरावर तातडीची दखल घेऊन दुसऱ्या दिवशी सचिवालयात उच्चस्तरीय बैठक केली व या बैठकीत भिवंडी वाडा रस्त्यासाठी एकशे पंचवीस कोटी रुपयांचा निधी मंजूर केला. त्यानंतर दोनच दिवसात गणेश उत्सवाला प्रारंभ झाला. वरील घटनेनंतर आपल्या दोन्ही जिल्ह्यात बेसुमार ढगफुटी सदृश्य पाऊस पडत असून या रस्त्यासंदर्भात प्रभावी जनआंदोलन उभे करण्यासाठी विश्वनाथ पाटील स्वतः दोन्ही जिल्ह्यात गाव बैठका करीत आहे. दुसरीकडे निधी उपलब्ध होताच कंत्राटदाराने काम सुरू केले असून ते काम जनरेटर तयार करून अधिक वेगाने कसे करता येईल याबाबत शासकीय स्तरावर प्रयत्नाची पराकाष्ठा करीत असून यामध्ये सर्वपक्षीय समिती सक्रियपणे सहकार्य करत आहे. सर्वांना जाहीर विनंती करीत आहे की हे आंदोलन अधिक शक्तिशाली व निष्पक्षपणे व्हावे व या आंदोलनाला जनआंदोलनाचे स्वरूप यावे ही लोकभावना मी नम्रपणे व्यक्त करीत आहे. दरम्यान एक सामाजिक कार्यकर्ते श्री प्रमोद पवार यांचे आमरण उपोषण उद्यापासून सुरू होत आहे. नुकतीच त्यांनी मीडियाला अनेक पुरावे देऊन दिलेली मुलाखत अतिशय गंभीर स्वरूपाची असून ती शासकीय व सामाजिक यंत्रणेला विचार करायला भाग पाडणारी आहे. दोन्ही जिल्हे पूर्णतः उखडून जनमानसामान्याचे बळी का गेले, जनजीवन का विस्कळीत झाले, याची उत्तरे शोधण्याचा आपण सर्वांनी प्रयत्न केला पाहिजे. दसरा होताच या गंभीर विषयावर विचार करण्यासाठी एक बैठक आयोजित करून आंदोलनाची पुढील दिशा ठरविली जाईल याची नोंद घ्यावी. वार्ताहर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी पांडुरंग भानुशाली, विक्रमगड ब्युरोची रिपोर्ट.